ग्राउंड रिपोर्टमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. ग्राउंड रिपोर्ट या कार्यक्रमामध्ये आज आपण माळशिरस विधानसभा या कार्यक्षेत्रामध्ये आलेलो आहे. माळशिरस विधानसभेमधलं एक महत्त्वाचं गाव आहे मोरोची. मोरोची या गावातला मूड कसा आहे, इथल्या मतदारांचा कल कसा आहे, इथल्या काय समस्या आहेत, या ठिकाणी जे तुल्यबळ लढत होते, महाराष्ट्रामध्ये जे नावाजलेली लढत आहे, मोहिते पाटील घराणं त्याच्याविरोधात राम सातपुते, उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील गट एकत्र आल्यामुळं ही लढत जी आहे ती अतिशय रंगतदार होणार आहे. भाजपनं ही लढत अतिशय प्रतिष्ठेची केलेली आहे. यामध्ये नेमकं काय होणार आहे, गावकऱ्यांचं मत काय आहे, गावकऱ्यांचा कौल काय, हे जाणून घेणार आहोत. सर्व मोरोचीकरांचं या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो. वेगवेगळे बांधव या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. मी सगळ्यांना विनंती करतो, जरा जवळ या, तिकडचे बांधव या इकडं. आपण प्रतिक्रिया घ्यायला सुरुवात करूया. काय म्हणतायत मोरोचीकर?
आमच्या गावासाठी म्हणते ती 2.5 कोटी रुपये दिले ते. आम्ही ग्रामपंचायतचं मेंबर आहे, पण एक 5-25 लाख रुपये दिले ते, पण 2.5 कोटी रुपये दिले ते म्हणजे ते कुठं कशासाठी दिलं ते काय ते आम्हाला तरी माहिती व्हावं.
काय जाहिरातीच आहे?
सदस्य आहे.
जाहिरातीतच फक्त 2.5 कोट आहेत काय?
हा, जाहिरातीच 2.5 कोटी रुपये आहेत फक्त.
बरं.
हां, सदस्य आहे मी ग्रामपंचायतचा.
स्थानिक आमदारांच्या इथं सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा TV मीडियाच्या माध्यमातून जाहिराती मोठ्या प्रमाणावरती सुरू आहेत. कामं केल्याचे दावे केले जात आहेत, आरोग्य दूत असल्याचा दावा केला जातो आहे, त्याबद्दल काय वाटते?
तसं काय नाही, आमदार आहे म्हणल्यावर काम करायच पाहिजे ते की कशासाठी निवडून दिले आपण त्यांना, निवडून कशासाठी दिले आपण त्यांना?
ओके.
त्यांचं कामच आहे काम करायचं.
ठीक आहे. राम सातपुते मागील 3 महिने गायब होते अशी मतदारसंघामध्ये चर्चा होती. लोकसभेच्या निवडणुका झाल्याबरोबर ते गायब होते का खरंच, आणि कशामुळे होते?
6 महिने झाले त्याला, 3 महिने ना, हां, 5-6 महिने झाले. ते माळशिरस तालुक्यातनं आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत माळशिरसमधनं. मग त्यांचं काम होतं की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये फिरायचं, शेतकऱ्यांच्या अडचणी किंवा बाबा जनसामान्यांच्या काय अडचणी आहेत त्या ही सुद्धा दूर केल्या पाहिजेत ना. जर 6-6 महिने जर विद्यमान खासदार आमदार जर मतदारसंघात जर उपस्थित नसतील तर सर्वसामान्य जनतेनं काय करायचं तिथं? जनता कशासाठी निवडून देते की बाबा आपलं प्रश्न सुटलं पाहिजे आता, अडचणी दूर झाल्या पाहिजे त्या गोरगरिबांच्या.
बरं.
आणि जर विद्यमान आमदार जर मतदारसंघात नसतील तर लोकांनी कोणाकडे जायचं?
तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार होतील?
आमदार आता उत्तमराव चेअरमन साहेबच पाहिजेत आम्हाला.
ओके. आपण इथं बघितलं असेल, या भागामध्ये शेती आहे, दूध उत्पादन हे मोठ्या प्रमाणावर होतं आहे. दुधाचे दर गेले अनेक वर्षापासून आपण बघतोय की फार ढासळलेले आहेत. खरं तर दुधाच्या याच्यामध्ये पशुखाद्याचे दर वाढलेले आहेत, दुग्ध उत्पादनाचा खर्च वाढला आहे, परंतु तेवढ्या प्रमाणात दर वाढलेले नाहीत. याबाबत काय म्हणायचं तुम्हाला? सरकारवरती समाधानी आहात?
नाही, समाधान नाही की नाही.
सरकारने जे या पद्धतीनं मागच्या कालावधीत 35-36 रुपये दुधाचे दर होते, आता 30 रुपये 28 रुपयावरती आणलेले आहेत, त्याबाबत काय बोलायचं आहे?
काहीच नाही. ते पशुखाद्याचे दर 1200-1300 होते, ते आज 1600-1700 रुपये आहेत. या दरात काहीच परवडत नाही.
बरं. शेतमालाच्या उत्पादनाचा खर्च देखील वाढला आहे. जर बघितलं असेल निविष्ठांचा खर्च, खतं, बियाणं याचा सगळ्याचा वाढला आहे. त्याबाबत काय म्हणणं आहे तुम्हाला?
त्याबाबत काय नाही. म्हणजे ह्या सरकारकडून हे जी अपेक्षा आहे शेतकऱ्यांची, दरभाव ऊसाला, इतर मका असेल कुठले पीक, यांना अजून हमी भाव द्यावा असं काय होत नाही.
लाडकी बहीण योजना आणि जाहीरनाम्यामध्ये बघायला गेलं तर महाविकास आघाडीनं 3000चा दावा केलेला आहे आणि महायुतीनं 1500 रुपये दिलेत आणि 2100 रुपये देणार असल्याबाबत जाहीर केलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला?
लाडकी बहीण ही एक प्रकारचा चुनावी जुमला आहे. आपण एक प्रकारचं बघत आहेत, सरकार लाडकी बहीण म्हणून माता भगिनीला जवळ करत आहे आणि दुसरीकडं भावांचं खिसं कापण्याचं काम करत आहे. आता पाठीमागं दिवाळी झाली, 1600चा तेलाचा डबा 2200ला नेला, 2300ला नेला, डाळी 120च्या 180ला नेल्या. म्हणजे एकीकडनं द्यायचं आणि दुसरीकडनं हाणायचं, असा एककलमी कार्यक्रम सरकारचा चालू आहे. त्यामुळं हे सरकार काय <clears throat> सत्तेवर येणार नाही. माळशिरस तालुक्यात फार मोठी ह्यावेळेस क्रांती घडणार आहे. जवळपास 1 लाख ते 1.25 लाखाच्या फरकाने या ठिकाणून महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमरावजी जानकर साहेब विजयी होणार आहेत.
यामध्ये खरं तर मोहिते पाटील विरुद्ध जानकर असं कायम संघर्ष सुरू होता. हे दोन गट नेहमीच एकामेकाच्या विरोधात उभे होते. वरती यांचं मनोमिलन झालं आहे, तसं खाली कार्यकर्त्यांचं झालं आहे असं तुम्हाला दिसतंय का?
100% प्रत्येक गाव पातळीवरती ज्या पद्धतीनं नेत्यांचं मनोमिलन झालेलं आहे, कार्यकर्त्यांचं मनोमिलन व्हायला थोडा वेळ लागला, परंतु आता चांगल्या पद्धतीनं मनोमिलन होऊन आम्ही <clears throat> सर्वजण मोहिते पाटील गटाचे कार्यकर्ते, जानकर साहेब गटाचे कार्यकर्ते एकत्र मिळूनच प्रचाराची धुरा तालुकाभर सांभाळत आहे. निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे की उत्तमराव जानकर साहेब 1 ते 1.25 लाखाच्या फरकाने या ठिकाणून निवडून जाणार आहेत.
या गावामध्ये चर्चा केली जाते, सोशल मीडियामध्ये देखील पसरवलं जाते की हे गाव फुटलेलं आहे. महायुतीच्या बाजूनं या गावामध्ये जवळपास 60-70% मतदार जे आहेत ते उभे आहेत. हे खरं आहे का?
फुटलेलं आहे असं म्हणणारी जे आहेत त्यांच्या पाठीमागं किती माणसं आहेत त्यांची त्यांनीच तपसून घ्यावं. आपण जे काय दाखवतोय जनतेला, निधी आणला, हे केलं, तर तसं काय झालेलं नाही. ती ज्या चिठ्ठ्या दाखवल्या त्या कशाच्या आहेत ही काय दाखवल्या नाहीत किंवा जनतेसमोर त्या टाकलेल्या नाहीत. जर असतील तशा तर त्यांनी त्या व्हॉट्सअपवर किंवा गावातल्या लोकांना दाखवून द्यावं.
गावामध्ये <clears throat> गेल्या 5 वर्षात जी कामं व्हायला पाहिजे होती गावामध्ये, मतदारसंघामध्ये आमदारांनी तशा प्रमाणात कामं केलीत का? ज्या पद्धतीनं लोकांना आश्वासित केलं होतं तसं आश्वासनं पूर्ण झालेत का?
नाहीच झाली. आणि गावात ज्या पद्धतीनं कामं व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीनं गावात कामं झाली नाही ती. आणि गावात ठराविक ठिकाणीच आमदार येत होता.
बरं.
प्रत्येक ठिकाणी येत नव्हता, सार्वजनिक कार्यक्रमात येत नव्हता.
एक आमदारांच्या बाबतीत चर्चा केली जाते, मलिदा गँग तयार केली, खरोखर तशा पद्धतीची काय मलिदा गँग तयार झाली तुम्हाला काय माहिती आहे?
काय काय म्हणता तुम्ही?
मलिदा गँग, कमिशन एजंट.
पैसे खाणारी 100%.
हां, 100% केलं आहे त्यांनी.
बरं.
मलिदा गँग खाणारीच तयार केली त्यांनी. आणि ते
100% तेवढीच लोक त्यांच्या पाठीमागं आज मितीला उभा आहेत, मलिदा खाणारीच. बाकी त्यांच्या पाठीमागं माणसं नाहीत अजिबात सुद्धा.
या ठिकाणी एक चर्चा होती, धनगर समाजाचे अनेक कार्यकर्ते नेते त्यांच्याबरोबर फिरत आहेत, याबाबत काय म्हणायचं?
लय तर गावातलं 2-3 धनगर समाजाची माणसं असतील बरोबर, बाकी सगळ्या ती बाकी सगळी पाकिटासाठी आहेत आता, बाकी काय नाही. धनगर समाज, मराठा समाज, इतर मागासवर्गीय समाज आमच्या बरोबर आहे. मोहिते पाटील गट, चेअरमनचा गट, आम्ही एकत्र सगळे आता सगळे एकत्र आम्ही काम करतोय. आणि रामभाऊ माणूस असा आहे, कोरोना पिरियडमध्ये एक 10 महिने 12 महिने जो पिरियड होता तो बघायसुद्धा डुंकूनसुद्धा बघा इकडं आला नाही. गावाला मदत तर सोडूनच द्या.
बरं.
तर चेअरमनचं आम्ही पूर्ण टोटल सगळ्यांनी मिळून ठरवलं आहे, आम्ही जोरात काम करायचं आणि गावातनं जेवढं होईल 800-900 मताचा आम्ही लीड देणारच आहे चेअरमनला गावातून.
याच्यामध्ये अजून कोण बोलणार आहे? तुम्ही या, या की अलीकडे या. मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, भाजपनं दोन्ही समाजाला चुना लावलेला आहे, महायुतीनं चुना लावलेला आहे, याबाबत तुम्हाला काय म्हणायचं?
निश्चितच धनगर समाज असो, मराठा समाज असो, मुस्लिम समाज असो, प्रत्येक समाजाला जुळवत ठेवण्याचं काम हे महायुती शासनाने केलेलं आहे. धनगराला पहिले कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ म्हणले, परंतु धनगरालाही 2014 ते आज 2024 म्हणजे तब्बल 10 वर्षाचा पिरियड झालेला आहे. त्याचबरोबर जरांगे पाटील असतील यांनासुद्धा आश्वासन दिलं, मराठा समाजाला काय दिलं नाही, धनगर समाजाला काय दिलं नाही, म्हणजे समाजामध्ये ओबीसी समाज आणि मराठा समाज याच्यामध्ये भांडणं लावायचं काम या सरकारने केलेलं आहे. तर निश्चितपणे याचा आगडोंब किंवा याच्या हे मतातून दिसल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आणि धनगर समाज, मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, त्यानंतर 2 नंबरला धनगर समाज आहे आणि हे दोन्ही समाज आज महायुतीच्या विरोधात ठामपणे उभा आहेत. निश्चितपणे म्हणले ज्यांनी आपल्याला फसवलं आहे त्याला आपण जागा दाखवल्याशिवाय सोडायचं नाही, असा मनोमन निश्चय प्रत्येक मतदारांनी केलेला आहे.
काय वातावरण काय म्हणता येतं?
निश्चितपणे वातावरण आमच्या मोरोची गावातील जर सांगायचं झालं तर निश्चितपणे 70% हे महाविकास आघाडीच्या म्हणजे चेअरमन साहेबाच्या बाजूने वातावरण आहे आणि निश्चितपणे ते जिंकून येतील, कारण मोहिते पाटील आणि जानकर या तालुक्यामध्ये कोणताही पक्ष असं पक्ष नाही.
बरं.
मोहिते पाटील हा पक्ष आणि जानकर हा पक्ष, म्हणजे ते दोघं जिकडं असतील त्या पक्षाचा विजय निश्चित होतो. आणि यावेळेस जानकर साहेब आणि मोहिते पाटील हे दोघं एकत्र, दोघांची ताकद डबल ताकद झालेलं आहे. गेल्या वेळेस 1300 मताने चेअरमन साहेब पडलेले होते आणि आता 1 लाख गटाचा मत्ता मताचा गट्टा मोहिते पाटील गटाचा निश्चित डबल इंजिन झालेला आहे.
म्हणजे <clears throat> डबल इंजिन झालं आहे का?
त्यामुळे या तालुक्यामध्ये मोहिते पाटील जसं म्हणतील तो आमदार निवडून येतो. रामभाऊलासुद्धा एका दिवसामध्ये आमदार मोहिते पाटलांनी केलं आणि निश्चितपणे चेअरमन तर या तालुक्यातील आहेत, भूमिपुत्र आहेत. निश्चितपणे जर जनतेने त्यांना संधी दिली, तुम्ही संधी जर दिली नाही तर ते कामं कसे करणार? एक सरपंच, आता चेअरमन सरपंच होते वेळापूरचे, तर सरपंचाचे किंवा मोरोची गावचे सरपंच असतील तर तो सरपंच फक्त गावापुरतं बघू शकतो ना, तालुक्याचं बघू शकत नाही. तसा आमदाराला निवडून दिल्यानंतर आमदार हे संपूर्ण तालुक्याचे काम करत असतात. तुम्ही त्यांना संधी जर दिली नाही तर ते तुमचे कामे कसे करणार? निश्चित. त्यामुळं मी विनंती करेन जनतेला, मायबाप जनतेला सर्व तालुक्यातील, की निश्चितपणे मोहिते पाटील आणि जानकर हे जे दोघं एकत्र झालेलं मनोमिलन झालेलं आहे. निश्चितपणे मोहिते पाटलांनी आजपर्यंत तालुक्याचा जो काही विकास केला, आमच्या गावचाच सांगतो, शाळा असेल, बँक असेल, सोसायटी असेल, जे काय असेल सगळं ते मोहिते पाटलांनी विकास केलेला आहे. आणि निश्चितच त्या जोडीला आता चेअरमन साहेब आहेत, दोघांचा मनोमिलन झालेलं आहे. आणि निश्चितपणे दोघं एकत्र आल्यानंतर जसं आपण म्हणतो एकीचं बळ जास्त, युनिटी is the strength, तर दोघांची एकी झाल्यानंतर गावचा विकास, तालुक्याचा विकास हा चौफेर होईल, झपाट्याने होईल, याच्यात काही दुमत नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ओके. या तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघामधल्या कुठले महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्याच्यावरती ही निवडणूक होईल? मतदार जे आहेत ते मतदान करतील? या, कोण येत आहे पुढे या. कोणते मुद्दे महत्त्वाचे वाटत आहेत या विधानसभा निवडणुकीमध्ये? कोणाला बोला, तुम्ही बोलणार? या या.
बोला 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 बोला. काय म्हणताय?
कोणते मुद्दे या निवडणुकीत महत्त्वाचे आहेत विधानसभेला की जे निवडून येणाऱ्या उमेदवारासाठी महत्त्वाचे आहेत आणि ज्याचा पराभव होणार आहे त्याला ते निर्णायक ठरू शकतात?
पहिल्यांदा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की आमदार हा स्थानिक पाहिजे. म्हणजे अनेक जणांचं आम्ही आज 4-5 दिवस झालं लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय, सगळ्याचं मत येतं आहे आम्हाला आमच्या मातीतला आमच्या घरचा उमेदवार पाहिजे तो.
ठीक आहे, पहिला मुद्दा मातीतला पाहिजे. दुसरा 5 मुद्दे सांगा की ज्याच्यावरती इथं मतदान लोक करण्यासाठी मतदान करणार आहेत, मैदानात उतरणार आहेत, कोणाला तरी पाडण्यासाठी आणि कोणाला तरी निवडून आणण्यासाठी.
दुसरा एक अतिशय महत्त्वाचा महागाईचा मुद्दा आहे. महागाईचं बघितलं आपण, जर तेलाचा दर बघितलं, बाकीचं आणखी डाळीचा दर बघितलं तर ते गगनाला भिडलेले आहेत. हा एक मुद्दा प्रकर्षाने आम्हाला गावामध्ये वाडी वस्तीवर जाणवतोय. त्या अनुषंगाने सर्वजण ठामपणाने उत्तमराव जानकर साहेब यांच्या पाठीशी असणार आहेत.
पुढे या. इथं सिंचनाच्या बाबतीमध्ये देखील मागे काही मी अनेक ठिकाणी फिरतोय, पाण्याचं आवर्षण असेल, शेतकऱ्यांना पाण्याची उपलब्धता आहे, त्याच्या बाबतीत देखील काही कुरघोड्या झाल्याचं बोललं जाते.
100% झाला. BJP सरकारने गेल्या 5 वर्षात इथून पाठीमागच्या काळात हा इंग्रज सरकारपासून धरण झालं, कॅनल झालं, तेव्हापासून पाण्याचं नियोजन अगदी महत्त्वपूर्ण आणि व्यवस्थित केलं जात होतं. सरकार कुठलंही येऊ द्या, पण ह्या 5 वर्षात BJP सरकारनं किंवा इथले आता आम्हीच निवडून दिलेल्या आमदारनं राम सातपुतेंनी किंवा खासदार असतील निंबाळकर, ह्या दोघांनी मिळून ह्या कॅनलचं आणि शेतकऱ्यांचं पाण्याच्या बाबतीत पूर्णपणे नुकसान केलं. पाणी एकदमच म्हणजे सोडून द्यायचं किंवा मतांसाठी त्यांनी शब्द द्यायचा आहे तुम्हाला बाबा पाणी सोडतो मतं घे, ह्याच्यासाठी त्यांनी उन्हाळ्यात नियोजन न करता त्यांनी त्यांच्या मतासाठी त्यांच्या वेळेनुसार पाणी सोडलं आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांची या ठिकाणी फार नुकसानाची बाजू झालेली आहे.
अगदी खरं आहे. तर आपण बघू शकता, आपण मोरोचीकरांची मतं जाणून घेतली. मोरोचीमध्ये आपण बघतोय की विद्यमान आमदारांच्या विरोधामध्ये आक्रोश आहे, रोष आहे. त्यामुळं तो रोष जो आहे तो आपल्याला मतदानात देखील उमटताना दिसू शकतो. मोठ्या प्रमाणावरती विरोध असल्यामुळं या मोरोची गावातली जी मानसिकता, मतदारांचा कौल जो आहे तो आपल्याला विरोधात असल्याचं दिसतंय आणि त्याच्यामुळे याचा फायदा जो आहे तो महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निश्चितपणे होऊ शकतो. आणि मताधिक्य जे आहे ते देखील आपण मतदारांच्या प्रतिक्रियेतून दिसून येतं आहे की या मतदारसंघामध्ये जे मताधिक्य आहे ते मोठ्या प्रमाणावरती विरोधी उमेदवाराला विरोधी जे आता विधानसभेची निवडणूक लढवत आहेत आणि जे स्टार प्रचारक आहेत महाविकास आघाडीचे त्यांना होईल अशा पद्धतीचं वातावरण या गावामध्ये आपल्याला दिसतंय. तर मोरोचीमधला हा सगळा आपण ग्राउंड रिपोर्ट पाहतोय. यानंतर आपण भेटणार आहोत, पुढच्या गावामध्ये जाणार आहोत, तिथली माहिती आपण घेणार आहोत, काय मतदारांचा कौल आहे, मूड कसा आहे. तुर्तास आपली रजा घेऊया. धन्यवाद.